बघू नको, कचरो काढजा जरा.
हम्म, अजून काय कामं असली तर सांग.
तिकडे जाऊन ये जुन्या घरी.
कसा का?
ते तांदूळ बोलवला नाही ना, जा घेऊन ये जा.
हम्म.
मी ते गेले की माझा वेळ जाईल.
बघ आहे, बघ माका किती कामाला होता. हा बोल आता तू, सांग ते का काय ता.
किती गो माझ्या पोरा कामाला होतात, केला तरी नाही म्हणतात, नाही केला तरी नाही म्हणतात, अं, कचरो काढू सांगतात, पाणी भरू सांगतात, तरी नाहीच म्हणतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. सगळी कामं माका सांगतात ती पण बायकांची कामं.
मग बायकांची कामं पोरग्याक लावतोस काय?
मग
नाही तर करीत कोण? हा मी कर, माझी कमरेचा प्रॉब्लेम आहे तुका माहिती आहे ना.
तू तू कर. मग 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 ते तो पण का कामच करता ना, तो काय घरात बसून असता?
मग बघ, तिका दिसता मी काम करते, तुका दिसत नाही मी काम करते तो, समजला ना? एवढी कामं करते तरी.
एवढं कमरेचा प्रॉब्लेम आहे म्हणून त्याका सांगते ना कामा कर म्हणून.
हम्म.
कमरेचं माझं नाही हा, माझं नाही हा.
हो, ती बघ कसली धावत जाता.
मी आता दोन दोन महिने मी आज घरातच आहे ना, मी काय कामं करतोय, पण आता ती घरी नाही म्हणून करतोय, ते पोरग्या माझं जेवण आहे म्हणून.
मग आता हो, नाही तर आता भात कापूक पण गेली असती ती.
हो.
विचारते का, है की नाही?
हम्म.
मग काय माझ्याकडे बघ, तिकडे बघू नको आता. हा, आजपासून तू माझ्या पार्टीतली आहेस. हा, समजला ना? बघूया मम्मी आता काय बोलता ती. <laughs>